यम्मी. हे बघा मित्रांनो, रुकावट में खेद आहे. आला पाऊस जोरात. गॅस रेडी झालेला आहे. आता आपण ठेवू कढाई. हे बघा मित्रांनो, आपल्याकडे नेपाळवरून माणूस आलेला आहे. कधी घाई असेल ना, ही रेसिपी तुम्हाला पटकन जेवायला बनवून देईल. गॅस मिडियम ठेवायची याला, नाही तर मसाला जळून जातो. नमस्कार मंडळी, मी sajesh Patil तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आगरी बाईक ट्रॅव्हल अँड रेसिपीजमध्ये. आणि आज पुन्हा ह्या टायमिंगला, रात्रीच्या टायमिंगला 8 वाजता आलो आहे मी आपल्या बिल्डिंगच्या टेरेसवर. आणि आज आहे संडे स्पेशल एक नॉनव्हेज रेसिपी दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो, आज संडे स्पेशल बनणार लिव्हर पेटा. पेटा नाही आहे, नुसता लिव्हर आहे, सॉरी. लिव्हर पेटाची ऑलरेडी एक वॉटरफॉलवाली रेसिपी आहे आपली ना. आज नुसता लिव्हर बनवायचा आहे मस्त कांद्यावर. आणि संडे स्पेशल व्हिडिओ बनवायचा विचार केला. आज टेरेसवर तुम्हाला दाखवतो कुकिंग. चला तर मित्रांनो, आता कनेक्ट करू आपला सिलेंडर. गॅस रेडी झालेला आहे. आता आपण ठेवू कढाई. चला मित्रांनो, टाकूया आता तेल. हे बघा मित्रांनो, कांदा मस्त बारीक कापून घेतलाय आपण. आता आपण टाकू तेलात. तेल गरम होऊ द्या. तेल गरम झालं का बघू, होईल आता. चला आता टाकू मस्तपैकी कांदा. बघा कसा आज हवा कमी आहे, आज टेन्शन नाही. सर्व कांदा टाकूया आपण. चला आता आपण घेतलाय अद्रक, एक छोटा तुकडा घेतलाय आणि लसूण तो करूया बारीक खलबत्त्यामध्ये एकदम. हे बघा, कांदा आपल्याला थोडा ब्राऊन करून घ्यायचा आहे मस्तपैकी. हे बघा मित्रांनो, कांदा आपला शिजलेला आहे. आता आपण टाकूया अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण टाकलेलं आहे आपण. आता थोडं शिजवूया, त्याच्यामुळे कांदा अजून थोडा अजून ब्राऊन होईल. आणि कांदा ब्राऊन झाल्यावरच टेस्ट चांगली येते. आणि आपण थोड्या वेळात आपले मसाले ॲड करू. आगरी कोळी मसाला आपला दाखवतो मी तुम्हाला. हे बघा मित्रांनो, टेरेसवर मस्तपैकी इथे चालू आहे आपली कुकिंग. आणि इथे क्लायमेट बघा आजचा कसा. आणि हा बघा आमचा मुलगा विमानं बघतोय, आमच्याकडे लक्ष आहे ना त्याचा. हे बघा, आता आपण ॲड करूया मसाला. हे आपला आगरी कोळी मसाला टाकतोय आपण. हे बघा मित्रांनो, हल्दी पावडर ॲड करू आता आपण.
थोडा वेळ आता शिजू द्या मसाला. गॅस मिडियम ठेवायची याला, नाही तर मसाला जळून जातो, कलर मसाल्याचा खराब होईल. मित्रांनो, आता आपण ॲड करू गरम मसाला. चला मित्रांनो, आता करूया आपण याच्यात लिव्हर ॲड. चिकन कलेजी, कोंबडीची काळजी. आता आपण टाकूया याच्यात मीठ. हे बघा, आता मस्त आहे की मीठ टाकलेलं आहे. आता मिक्स करून घेऊया आपण याच्यात. आणि रेसिपी नक्की ट्राय करा मित्रांनो, एकदम मस्त सुपरफास्ट रेसिपी आहे, झटपट बनणारी. कधी घाई असेल ना, ही रेसिपी तुम्हाला पटकन जेवायला बनवून देईल. हे बघा मित्रांनो, आपल्याकडे नेपाळवरून माणूस आलेला आहे. कैसा लग रहा है अपना रेसिपी? हाँ, अच्छा है, खाएगा ना? मित्रांनो, आता शिजत ठेवलंय आपण, तोपर्यंत सर्व हे पॅकअप करून घेऊ. पाऊस आला तर प्रॉब्लेम होईल. मित्रांनो, नॉनव्हेज असेल ना तेव्हा कधीही पहिलं आम्ही त्याच्यावर झाकण देतो आमच्या स्टाईलमध्ये, आगरी स्टाईलमध्ये, आणि त्याच्यावर वरती पाणी ठेवतो. त्याच्याने काय होतं, आतमधलं पाणी आटत नाही आणि करपायचे चान्सेस नसतात. आणि हाच गरम पाणी पण तयार होतो आपल्याला पुन्हा ॲड करायसाठी. ही आमची पहिल्यापासून पारंपरिक पद्धत आहे. हे बघा मित्रांनो, मस्त उकाळा आलेला आहे आणि अर्धे तर शिजलेले आहेत लिव्हर आपल्या, थोडंच बाकी आहे अजून, थोडा 5 मिनटं शिजवूया आणि रेडी होईल. हे बघा मित्रांनो, रुकावट में खेद आहे. <laughs> आला पाऊस जोरात, थोड्या वेळात दाखवतो मी तुम्हाला, पाऊस कमी होऊ द्या. रेसिपी तर फायनल होत आली आहे, फक्त गार्निशिंग बाकी आहे, दाखवतो. चला, आता पाऊस गेलेला आहे मित्रांनो. आता थोडंसं आपण मीठ चेक करूया. यम्मी लिव्हर पेटा. हे बघा मित्रांनो, आता आपण ॲड करू आपला आगरी स्टाईलमधला खोबरा टाकूया. आता मित्रांनो, याच्यात टाकू कोथिंबीर थोडीशी गार्निशिंगसाठी आणि करूया फायनल आपली लिव्हर पेटा रेसिपी. हे बघा मित्रांनो, गॅस करूया बंद आणि आपली फायनल झाली रेसिपी. मित्रांनो, आता आपली रेसिपी फायनल झालेली आहे लिव्हरची संडे स्पेशल रेसिपी. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका नवीन असाल तर. चला, आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.